सण म्हटला की घराघरात लगबग होते ती फराळ बनवण्याची. फराळात हमखास बनवला जाणारा पदार्थ म्हणजे पाकातले लाडू. पण बऱ्याचदा पाक चुकला तर लाडूंची रेसिपी हमखास फसते. त्यामुळे बऱ्याच गृहिणींना पाकातले लाडू बनवण्याची भीती वाटते. तर गृहिणींची हीच भीती दूर करण्यासाठी आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे मऊ रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारे असे नारळाचे लाडू. या दिवाळीसाठी फक्त 15 मिनिटात कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी स्वस्तात मस्त आणि भरपूर अगदी नवशिके सुद्धा सहज करू शकतील असे लाडू आपण तयार करून घेणार आहोत. तरी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाडू बनवण्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेले आहे. हे सर्व साहित्य मी माझ्या घरातील या वाटीच्या साहाय्याने मोजून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वजनी प्रमाणात सुद्धा हे घेऊ शकतात. तर मी इथे 2 वाटी रवा घेतलेला आहे. हा आपण शिरा वगैरे करायला जो रवा वापरतो तोच रवा मी इथे वापरलेला आहे. हे विकत आणलेलं खिसलेलं खोबरं आहे, हे सुद्धा मी 2 वाटी घेतलेलं आहे. जर तुम्हाला नारळाची चव जरा जास्त हवी असेल तर तुम्ही हा 2 वाटीऐवजी 3 वाटीसुद्धा वापरू शकतात. म्हणजे इथे मी साधारणतः जेवढा रवा वापरलेला आहे तेवढाच खोबऱ्याचा खीससुद्धा वापरलेला आहे. इथे मी 2 वाटी रवा घेतलेला होता, तर त्या हिशोबाने मी इथे 1 वाटी अख्खी साखर घेतलेली आहे. ही साखर मी नंतर दळून घेणार आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही हे प्रमाण वाढवू शकतात आणि जर तुमच्याकडे कमी गोड खात असतील तर हे प्रमाण कमी करू शकतात. तसंच साधारणतः अर्धी वाटी दूध मी इथे घेतलेलं आहे. हे दूध आपण गरजेनुसार कमी जास्त करू शकतो. 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे आणि लाडूमध्ये घालण्यासाठी मनुका घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इतर ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकतात, तसेच विलायचीसुद्धा घालू शकतात. तर अशा पद्धतीने मी हे सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. तर इथे मी एक थोडंसं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हा रवा घालून घेत आहे. इथे आपण रवा भाजून घेणार नाही आहोत, तर त्याला वाफ काढून घेणार आहोत. या रव्यामध्ये मी अगदी 3-4 चमचे दूध घालून घेतलेलं आहे. त्यासोबतच 2 ते 3 चमचे तूप घालत आहे. आता हे सर्व साहित्य हाताने कालवून एकजीव करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला वाटलं की रवा थोडा कोरडा आहे तर तुम्ही त्यात थोडंसं दूध अजून ॲड करू शकता. इथे आपण रवा भाजून घेणार नाही आहोत, तर त्याला फक्त वाफ काढून घेणार आहोत. रवा वाफ काढून घेतल्यामुळे अतिशय मऊ होतो आणि लाडू अतिशय लुसलुशीत तयार होतात. तर इथे हा रवा एकजीव झालेला आहे, छान ओलसर झालेला आहे. तर या रव्याला आता आपण एका कापडामध्ये बांधून घेणार आहोत आणि त्यानंतर याला कुकरला वाफ घ्यायला ठेवणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने एक कॉटनचा रुमाल मी घेतलेला आहे. या रुमालामध्ये मी हा रवा काढून घेत आहे.
आता याला आपण बांधून घेणार आहोत. अशा पद्धतीने याची एक पोटली तयार करायची आहे आणि कुकरच्या भांड्यात किंवा एखाद्या पातेलीमध्ये याला ठेवून घ्यायचं आहे. रव्याची पोटली बांधल्यानंतर कुकरमध्ये अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ही जी रव्याची पोटली आहे तिला आपण कुकरमध्ये या पातेलीत ठेवून घेणार आहोत आणि साधारणतः 10 ते 12 मिनिटे आपण या कुकरला वाफ घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण तो रवा वाफ घेण्यासाठी कुकरला लावलेला आहे. जोपर्यंत याची वाफ तयार होते तोपर्यंत आपण ही जी अख्खी साखर घेतलेली आहे तिला दळून घेऊया, याची पिठी साखर तयार करून घेऊ. तर या ठिकाणी आपण 10 ते 12 मिनिटं हा रवा वाफवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा वाफून झालेला आहे. आपण याला आता काढून घेऊया. तर अशा पद्धतीने हा रवा वाफवून तयार आहे. आता आपण याला थोडा गार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या रव्याचं टेक्स्चर आलेलं आहे. तर आपला जो खवा असतो साखर न घातलेला तो सुद्धा अगदी असाच दिसतो. अगदी त्याच पद्धतीचं हे टेक्स्चर तयार झालेलं आहे आणि आपण त्याला दूध आणि तूप लावून वाफवल्यामुळे त्याची चवसुद्धा अतिशय खव्यासारखीच झालेली आहे. त्यामुळे या लाडूंमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे खवा किंवा मिल्क पावडर वगैरे वापरण्याची गरज नाही. याला आपण पूर्ण असा मोकळा करून घेऊ. यात अजिबात गुठळी वगैरे राहू द्यायची नाही. आणि जर तुम्हाला वाटतंय की हा जरा जास्तच कडक झालेला आहे तर त्यामध्ये थोडंसं घोटभर दूध घाला आणि मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे तो अतिशय मऊ आणि मोकळा होईल. आता आपण यामध्ये हे जे खोबऱ्याचं खीस आपण घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. जी अख्खी साखर होती तिला दळून आपण पिठी साखर तयार करून घेतलेली आहे, तर ही सुद्धा साखर यात मी घालून घेणार आहे. साखर घालून झालेली आहे. आता आपण याला पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया. हे लाडू व्यवस्थित वळले जावेत यासाठी बाइंडिंग म्हणून आपण जे थोडंसं सुरुवातीचं तूप उरवून ठेवलेलं होतं ते तूपसुद्धा घालून घेऊया आणि आधीच उरवून ठेवलेलं दूधसुद्धा आपण थोडं थोडं करून इथे घालूया. जर हे सारण अतिशय भुसभुशीत असेल तर लाडू वळला जाणार नाही, तर त्यासाठी अजून आपण 2-3 घोट दूध ॲड करूया.
जेव्हा आपण हे मिश्रण एकजीव करत असतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की याला अजून दूध लागणार आहे की नाही. त्याची व्यवस्थित बाइंडिंग होत आली की समजावं की आता दुधाची गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की हे अजून भुसभुशीत आहे तर तुम्ही थोडंसं दूध पुन्हा घालू शकता. तर आपण सुरुवातीला वाटीत जेवढं दूध घेतलं होतं ते दूध याला पुरेसं झालेलं आहे. तर इथे हे सारण तयार झालेलं आहे. या स्टेजला तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकतात, तसेच विलायची पावडरसुद्धा घालू शकतात. इथे मी थोडे मनुके घातलेले आहेत आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे लाडू लगेच बांधून घ्यायचे आहेत. तर हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण एक एक करून सर्व लाडू वळून घेऊया.
हे लाडू अगदी एका हाताने पटापट बनवून तयार होतात आणि साधारणतः 7 ते 8 दिवस हे लाडू सहज टिकतात. लाडू बनवल्यावर एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे लाडू तयार झाल्यानंतर थोडा वेळ त्यांना हवेत ठेवायचे आहे आणि नंतर एखाद्या डब्यात पॅक करून फ्रीजमध्ये ठेवावेत, कारण आपण यात दूध वापरलेलं आहे. तसेच खोबऱ्याचा खीससुद्धा खूप लवकर खवट होतो. त्यामुळे हे लाडू बनल्यानंतर एकच काळजी घ्यायची आहे, यांना थोडा वेळ हवेत ठेवायचा आणि त्यानंतर डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचे. तसेच हे लाडू ताजे असताना चविष्ट लागतात आणि हे इतके चविष्ट असतात की बनल्यानंतर ते फक्त 2-3 दिवसातच फस्त होतात. तयार आहेत हे मऊ रस असे नारळाचे लाडू. तुम्ही जर नवविवाहिता असाल आणि सासूबाईंना इम्प्रेस करायचे असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.